नमस्कार, आज soyabean ची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य 100 ग्रॅम soyabean, 1 चमचा तीळ, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, 1 टमाटर छोटा चिरून घेतलेला आहे, 3 चमचे दही घेतलेले आहे. गॅस चालू करून एका भांड्यात 2 ग्लास पाणी टाकून अर्धा चमचा मीठ टाकून soyabean उकडून घ्यायचे आहे. 10 मिनिटं soyabean उकडून घ्यायचे आहे. मसाला काढून घेऊया. चिरलेला कांदा टाकून भाजून घ्यायचा आहे. लसूण टाकून घ्यायचा आहे. तीळ टाकून घ्यायचे आहेत. कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा आहे. सर्व टमाटर टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाला छान असा परतून घ्या. मसाला तयार झालेला आहे. थंड झाल्यावर वाटण करून घ्यायचं आहे. soyabean उकडलेली आहे. एका भांड्यात पाणी काढून घेऊया. थंड पाणी टाकून soyabean मधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. गॅस चालू करून कढई ठेवून त्यात तेल टाकायचं आहे.
लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे. 1 चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा धन पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतलेला आहे. त्यात soyabean टाकायचे आहे. छान परतून घ्यायचे आहे. अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. दही टाकून घेते. दह्यानी चवही छान येते. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता दही. 10 मिनिटं भाजी झाकून ठेवायची आहे कमी गॅसवर. 10 मिनिटं झालेली आहे. भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. गॅस बंद करून soyabeanbhaji एका भांड्यात काढून घ्यायची आहे. soyabeanची भाजी भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.